बोलवतो.
आमचे सन्मित्र आणि सिन्नर तालुक्यातल्या राजकीय आघाडीतले धडाडीचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे अत्यंत प्रतिष्ठित असे व्यापारी ज्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेले असे आमचे राजाभाऊ खताळे यांनी या सगळ्या परिस्थितीचं जाण आणि भान ठेवत आपण व्यसनमुक्त होणार असल्याची घोषणा केलेली आहे. रावसाहेब आले आहेत आमचे मित्र. रावसाहेब या, आमच्या मित्रांना शुभेच्छा द्या. तर आपल्या राजाभाऊ खताळे हे व्यसनमुक्त झालेत. त्यांनी सांगितलंय की यापुढे मदिरेला अर्थात दारूला ते हात लावणार नाही. तर आपण सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आणि आता राजाभाऊंचं मनोगत घ्या जरा. या पुढे या.
यांचा घ्या, यांचा घ्या, यांचा यांचा घ्या, यांचा घ्या.
तुझा सत्कार हा, एक मिनिट. हा. बोला राजाभाऊ, आता मत व्यक्त कर.
आणि आ, व्यसनामुळे माणसाचं म- मित्र तुटतात, लोकांचे संबंध खराब होतात. त्यामुळे एक मनाचा निश्चय केला आणि त्या निश्चयातून अ, थोडंसं चार दोन मित्रांनी बी चांगले कान टोचले. त्याच्यामध्ये सगळे जवळजवळ इथं उभेच आहे आणि मग सगळ्यांचं जरा मनावर विचार करून आणि आपण दारू सोडण्याचा एक निर्णय घेतला. तर एखादा दिवस त्रास होतो, परंतु आता मला कोणी किती काही म्हटलं तर माझी दारूवरची इच्छा पूर्णपणे उडाली आहे. आणि थोडंसं काही बारवाल्यांचं, वाईन शॉपवाल्यांचं नुकसान झालं असेल थोडंसं, त्याबद्दल मी त्यांची पण दिलगिरी व्यक्त करतो. पण मी कार्य कायमचा व्यसन मदिरामुक्तीचा निर्णय घेतला आहे.
बर, समजा समजा राजाभाऊ मान्य आहे तुम्ही निर्णय घेतला, पण जर तुम्ही हा निर्णय मोडला, बरोबर बाळासाहेब, काय दंड ठेवायचा?
हा, दंड किती ठेवायचा?
रा- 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 बोला.
बरोबर नाही, बरोबर, अगदी बरोबर आहे.
निर्णय हा हा जर निर्णय जर मा- कधीही मोडणार नाही आणि मोडला गेला तर जे सगळे मित्रमंडळीच्या अ, आ- अपेक्षेनुसार आपण तो जो निर्णय घेतला त्या निर्णयापासून मी परावृत्त होणार नाही.
चुकून मोडला गेला. हा, अपेक्षेनुसार, अपेक्षेनुसार.
जे काही माझे मित्र जे शिक्षा देतील ती मी भोगायला तयार आहे.
हा, ते हा, ओके.
म्हणजे पण मोडणार नाही याची खात्री
ते
मोडणार नाही याची मी
आहे.
काय करता येईल?
खात्री देतो.
धन्यवाद. काय तुम्ही काय सांगाल?